रा, राम जय राम श्री राम जय राम जय जय राम धानो शेजार असता रामाचा दुःखाची काळजीची काय वार्ता ज्याला म्हणावे मी माझे त्यावर माझी सत्ता न गाजे स्वतःचा नाही भरोसा हे अनुभव असे येई परी वियोगाची दुःख अनिवार्य होई तुम्ही विचारी सुज्ञ आहात थोडासा करावा विचार सर्व सत्ता रायचे हाती तेथे आपल्या मानवाची काय गती विचाराने सारावे, दुःख सर्वांचे समाधान राखावे सर्व केले हा शब्दांचा खेळ जाण केलेची खून न लागावी काळजी तळमळ जा परमात्म्याचे रक्षण कोणती स्थळी कोणतीही काळी असते हा भरोसा याचा अनुभव प्रत्येकाचा आहे खासा ठेवा रामावर पूर्ण विश्वास न करावे उपास तपास उपास हा शब्द त्याच्या पुढे एक पाऊल टाकून उपासनेत राहावे आपण तेथे आहे निर्धास्त निर्धास्तपण उपासा पुढील ठाण उपासना मुख्य जा उपासनेत राहावे आपण हेच रामाचे सानिध्य जाण शेजारस्ता रामाचा काय सूर्य काळजीची प्रकाशात काळोखाचा नाश होईल तत्वता। एवढे आता ऐकावे माझे राम उतरील सर्व ओझे स्मरता रामाला तो देईल समाधानाला देवाकडे करावी विनंती देह दुःख अतिफार कोई रामाचा विसर आता द्या नामाचे अखंड स्मरण देवा देव केला तुला अर्पण परमात्मा दयाळू फार आपले हिताचे करील ठेवावा हा निर्धार मी आहे तुमच्या पाशी हा ठेवावा विश्वास न सोडावा आता धीर सदा घ्या बुद्धवंताची ना जेणे कृपा करीत रघुनंदन राम कृपाळू दिनांचा नाथ तो सर्व काही पाहत आपले प्रारब्धाने आलेले कर्म ते त्यास न विसरता करावे अर्पण सुखाने घ्या नामस्मरण कृपा करील रघुनंदन हा करावा उपाय तोच समाधानाला नेईल खास मागील गोष्टींची आठवण पुढील गोष्टींची चिंतन हेच दुःखाला खरे कारण स्वार्थ म्हणजेच आपले पर म्हणून माझा मीच दुःखाला कारण आपण आपलेपणाने वागत गेले सुख दुःख चिंता शोक यांचे मालक व्हावे लागले सुख दुःख चित्ताची न राहे स्थिरता तीच त्याची खरी अवस्था सुख दुःख परिस्थितीवर नसते आपल्या जाणीवेवर अवलंबून राहते दुखाचे मूळ कारण जगत सत्य मानणे आपण जय जय समर्थ आजचे बोध वाक्य जो पर्यंत देवी मी ही भावना तो पर्यंत यातना सारांश देहात्मा दा, दात्म याचेच नाव दुःख